मटण म्हणजे मटण झालं होतं वहिनी.
आवडली ना भाऊजी तुम्हाला?
आवडली म्हणजे तुम्ही आणि भाजी सारखीच.
काय?
हा
मस्त.
<laughs> हम्म.
झोपायचं का आता?
हा हा, मला दुसऱ्या रूम मध्ये झोपतो मी.
अं,
का नाही झोपा ना इकडे, झोपा ना, काय होतं इकडे.
अहो ते मागच्या रूम मध्ये फॅन नाही ना.
फॅन नाही, गरमी होईल मग लई.
फॅन शिवाय नाही झोपणार.
हा, ऐका ना, मी काय म्हणते तुम्हाला.
हा तुम्ही इकडून झोपा, मीच झोपतो, तुम्ही इकडून झोपा असं.
हा,
बरं, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना माझा?
नाही नाही काय प्रॉब्लेम नाही हो, पाव असं थोडं असतं ते.
आ, अंगावर देऊ का ब्लँकेट वगैरे तुम्हाला का नको?
हा द्या ना.
असं पण गरमीचे दिवस चालू आहे, आम्ही तर नाही घेते अंगावर.
हा, ते लाग लागेल का घरी तुम्हाला?
राहू द्या.
लाग सवय आहे का? सवय असली तर घ्या.
पण काही म्हण पांड्या,
हां हां
बायको तुला सुगरण भेटली बरं का.
नाही नाही अहो रे, तिच्यामुळेच तर केली ना ती. स्वयंपाक लई भारी करते.
हा, दिसायला बी भारी आहे आणि स्वयंपाक स्वयंपाकाला भारी आहे.
हा मग लई भारी. अरे तिचं जेवण केलं ना माणूस असं जागा, मी मला तर लई झोप लागते, मला जागाच येत नाही माहिती आहे का?
हा का?
हा ना.
तू तर असाच आहे बाबा, निसता
हा.
ये घ्या भाऊजी तुम्हाला.
कुंभकर्णाची झोप आहे तुला.
मग आता आज तर लई झोप येईल आता, एवढं मटण चांगलं केलं म्हणल्यावर.
आणि तू लहानपणीलाच लय पाजायचा, आता जर पाजला ना मग पाय बरं का पाय.
नाही रे, अरे आता मोठं झालं ना, आता लहानपणीच्या गोष्टी थोड्याच आहे.
आणि असा खोट पाजतो का बस कधी.
अरे हिच्या समोर नको सांगू आता, ती काय म्हणेल, कचरा होईल ना.
आम्ही ना लहानपणाचे मित्र आहे.
हा का? हं.
हा शाना आहे ना, हा लग्न झाल्यापासून ना गब्बू झाला, पहिले असा होता.
हा. अरे खायला कशी घालते मग ही? बघितलं ना, म्हणून गप्प झालं माहिती का.
हम्म. बरं चल
माझी मेहनत आहे.
हा, मग
हम्म.
चल, मला लवकर उठायचंय वहिनी.
हम्म.
मला ना सकाळी साडेसहाला उठवा.
नाही, मला खूप झोप येते आता.
हो हो, बरं उठा तुम्ही, मी उठवेल तुम्हाला, पण तुम्ही उठा.
तोपर्यंत ना.
हा.
हो चाल.
हम्म. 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 हम्म.
झोप राहिली बाबा. लाईट वाटते नाही.
हम्म. हम्म. अहो गप बसा ना, ते भाऊजी उठतील ना.
शांत झोपा ना. गुपचूप झोपा हो. सरको ना तिकडं, गुपचूप झोपा ना. केव्हाच नुसतं चुळबुळ करतायत. किती वाजले भाई? सात वाजले. भाऊजीला तर सहालाच जायचं होतं. ह्यो माणूस पण झोपूनच राहिला वाटतं. ये त्यांची ब्लँकेट ओढून घेतली काय भाऊजीची? रात्रभर यांनी मला झोपूनच दिलं नाही आणि आता खुशाल झोपले. हो उठा,
हम्म. झाली का सकाळ?
सात वाजले, सात. ते भाऊजीला सहा वाजता सात वाजले.
किती वाजले? सात वाज
घड्याळ पहा, हातातलं घड्याळ सुद्धा काढलं नाही.
अरे ना सहाला जायचं होतं ना.
मग उठवा ना
अरे ए उठ ना. अरे सहाला जायचं होतं ना तुला.
थोडं झोपू दे लय.
अरे गाडी गेली ना सहाची.
लय अंग दुखू राहिलं.
मग आता उशीर जातो का? काय अंदाज काय दुखते तुझं? हा
अरे तो रात्रभर इथं मला फरशीवर झोपवलं,
अरे झोपीत मला काही तुला म्हणलं ना, हिचा स्वयंपाक झाल्यावर काही कळत नाही झोपीत.
भाऊजी.
सारखं लोटून द्यायचं मला इकडं.
हा.
मग काय झोप नाही लागली काय तुम्हाला?
अहो वहिनी, तुम्हाला सांगतो, हाय ना इकडं आला माझ्या अंगावर हात टाकला.
हा.
एक तर मा लग्न होईल नाही अजून, मला सण नाही झालं. मी खाली मला लोटून द्यायचं फरचीवर, फरचीवर सगळं इतकं त्या गार याच्यावर इतकं अंग दुखू राहिलं का काय.
अरे जेवण एवढं झालं, मला काही झोपीत कळलंच नाही काय झालं ते.
माणूस असं ढोरासारखा झोपतोय.
अरे मला काहीच कळलं नाही ना.
आता या बाय, आता आहे ना वहिनी, अं,
हा.
पण जाऊ दे, तुमची झोप कशी झाली?
वहिनी मला पाणी द्या काढून. झोप चांगली झाली.
झोप चांगली झाली.
बाकी आता सहाची गाडी गेली, कितीच्या गाडीने जायचं मग तुला? हां हां
मी ना जेव्हा बी इकडे आलो ना तेव्हा तो घरी येत.
हां अरे येत जा ना, तुझंच घर आहे, कुठं नाही म्हटलं मी.
कधी पण या भाऊजी तुम्ही, अर्ध्या रात्री या, काय अडचण नाही. चला मी आ-
रात्रीच येत जाईन मी.
आता हे बघ.
का
हा
का?
काय?
आसरा घ्यायला.
हां हां नाही येत जा ना, गाडी नाही भेटली तर.
चला मी आंघोळीला पाणी ठेवू का मग?
पाणी ठेवा ना होईन, लगेच आलो मी.
चहा बी टाक त्याला, काहीतरी नाश्ता बिष्टा कर.
चला आंघोळ करा.
हो मग चहा बी तोंड धु चल.
हं?
हा, तोंड बीट धुवून घे ना आता.
नाही आता आंघोळच करून घेतो ना, तेव्हाच तोंड बिंड धुतो.
हा ना. हां का डास बीस नव्हते रे काही?
नाही नाही थोडंसं जरा हे प फरचीमुळं जरा.
हां. अरे मला झोपीत काही कळलं नाही बरं का. तू नाही लाता बिता लागल्या ना तुला, मी लाता लई मारतो.
पण काही नाही काही नाही, पण जाऊ दे काही असो, तो घरी येऊन आहे ना मला मला स्वर्गाची सुखाची प्राप्ती झाली.
हां हां. अरे जेवणच असं झालं, झोप येणारच. अरे मला तर रात्रीच काही सुद्धा नाही, कोणाच्या पायावर पाय टाकले.
मला मला रात्री स्वप्नात असं वाटलं होतं का मी साक्षात अप्सरेबरोबर स्वर्ग फिरून आलो.
हां. बाप नाही नाही, घरात तसं आहे आपलं घर बी तसं आहे, आपला स्वभाव बी चांगला आहे.
खरंच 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 लयच भारी लयच भारी.
नाही नाही टेन्शन.
तुझ्याकडे येत जाईल बाबा.
येत जा येत जा रे. अरे आपण आता एवढे लहानपणीचे मित्र आहे आणि आता थोडेच आहे.
<laughs> मग चालतो का रस्त्याला लागायला?
चल चल ना जाऊ ना. कशाला?
रस्त्याला लहानपणीचे मित्र आपण लहानपणी सारखं जाऊ ना.
कशाला? नाही नाही आता नाही रे, <laughs> ते आता बोलायचं भाग आहे.
<laughs> चला आता.
चल. हा.